एक बॉटल दोन ग्लास, सगळ्यांचा 31 दिवस आजचा होईल फर्स्ट क्लास. तर कसे आहात सगळेजण, काय चाललंय? आपण सहजच नेहमी जसं लाईव्ह येतो तसं आज आपण आलेलो आहोत तुमच्याशी चर्चा करण्यासाठी. तर तुमचे काय विषय असतील, समस्या असतील, कमेंट करून सांगा, पण निरसन आपल्याकडून होणार नाही, त्याबद्दल क्षमा असावी. आणि कोणाचं काय काय ब्रँड आहे कमेंट करून नक्की सांगा. आजचा 31चा दिवस तुम्हाला आनंददायी आणि एकदम म्हणजे चांगला जावो, कोणी जास्त झिंगू नये. आणि नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. म्हणजे इंग्रजी महिने संपतायत, तर त्याच्याबद्दल सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार मंडळी. तर 31 डिसेंबरचं भरपूर ठिकाणी वेगवेगळं प्लॅनिंग असतं, तर तसंच तुमचं सुद्धा काय प्लॅनिंग आहे हे नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आपण, आणि त्या व्हिडिओंचा आनंद नक्की घ्या. खूप सारे आपल्या कडे पब्लिक 31 जोरात साजरा करते. आता खूप लोकांना सुट्ट्यासुद्धा आहेत, तर वॅकेशनसाठी म्हणून खूप लोक फिरायला सुद्धा गेलेत. आणि कोण कोण कुठे गेले ते कमेंट करून नक्की सांगा. प्रयत्न असतील आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायचा. आणि आता आमच्या वाडीत सुद्धा लग्न आहे निधीचं, तर त्याची सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, ती सुद्धा नक्की पहा. आज 31 डिसेंबरच्या दिवशी निधीचं लग्न आहे, तर त्याच्यामुळे सगळी आमच्याकडची माणसं सुद्धा बिझी असणारच. आणि काल रात्री हळदीच्या दिवशी खूप मजा केली त्यांनी सगळ्यांनी, ते पण बघून मज्जा वाटली एकदम. कारण पण आपण नाही तिथं, तर त्याबद्दल सगळ्यांना मिस सुद्धा केलं. आहोत आपण 31च्या दिवशी आज काम भरपूर आहे. म्हणजे काम म्हणजे आपण शेफ जेवणाचं काम करतो, कुकिंग, तर भरपूर सारं जेवण बनवलेलं आहे आणि ऑर्डरसुद्धा भरपूर आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला आजच्या दिवसात जास्त व्हिडिओ टाकायला भेटले नाहीत, तर त्याच्यामुळे सॉरी. आणि आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचे सतत आपले प्रयत्न आहेत, पण गडबड होते सगळं, म्हणजे वेळ नाही भेटत आपल्याला, तर त्याबद्दल सुद्धा सॉरी. आणि तुमचं काय कसं काय प्लॅनिंग आहे हे कमेंट करून नक्की सांगा. जे जे आपल्याला लाईव्हला पाहायला येतील त्यांनी नक्की नावं सांगा कमेंट करून. द्यावं. जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार.
मंडळी, आजचा 31 डिसेंबरचा दिवस सगळ्यांना आनंददायी आणि निरोगी जावो, कारण आजच्या दिवशी सगळे झांग पार्टी असते आणि थंडावाले कमी पण झांग पार्टी जास्त. आणि मग उद्याच्या दिवसात कामाला जायचं असतं आणि मग सगळी गडबड होते. तर आजचा म्हणजे चांगले चांगले दिवस आपल्याला महत्त्वाचे असतात आणि प्रयत्न करत राहायचं, सतत सतत प्रयत्न करत राहायचा. क्या बोला मैं भी सुनूंगा. तर प्रयत्न आपले आहेत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायच्या. आणि एक मस्त बरं वाटलं, राम मंदिर सुद्धा होतंय 22 जानेवारीला उद्घाटन आणि जबरदस्त मजा येणार आहे. आपण जाऊ तर नाही शकणार पण आनंद आहे. विशेष म्हणजे आपण आता कामावरती आहोत, कामावरती असल्यामुळे आपल्याला नवीन व्हिडिओ करता येत नाहीत, तर त्याच्यामुळे जरा थोडासा गडबड होते. पण आपल्याला सतत रेग्युलर व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ असतात आणि फुल व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. आणि प्रयत्न आहेत, आता गावी पण जायचं आहे, त्यातसुद्धा व्हिडिओ येतील. दादा माझा कॅमेरा घेऊन गेला गावी आणि त्याच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतीलच, कारण आता या 2-4 दिवसात आपण निधीच्या लग्नाच्या व्हिडिओसुद्धा अपलोड करू. आणि आमच्या कॉमेडीच्या व्हिडिओ म्हणजे माझी जी स्टँडिंग कॉमेडीच्या व्हिडिओ असतात त्या तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. कामावरती असल्यावर अशी गाणी बोलायला आवडतात आणि मग कंटाळा आलेला असतो, दमलेला असतो आपण, तेव्हा मग आणखीन करणार काय, तर मग असं देवाचं नामस्मरण करत राहायचं. महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, अशी जी गाणी ऐकतो ना मला मी, ती मला थोडी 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 अशी लक्षात राहतात. राम सिया राम सिया राम जय जय राम, अशी गाडीवरती वगैरे असतो ना तेव्हा सुद्धा अशी गाणी मला आठवत असतात. मग गाडीवरती आपण जेव्हा बसलेलो असतो तेव्हा गाणी बोलत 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 आपण लांबपर्यंत जातो. विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. आणि हा पुढचं बरं गाणं, हा गाढवाचं लग्न म्हटलं का गाणे मला जाम आवडतात. गाढवाचं लग्न सुद्धा पिक्चर मी भरपूर वेळा बघतो. अजून हा फिरत्याचा का असे ना, फिरत्याचा का वरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
फिरत्या चाका वरती देशी, फिरत्या चाका वरती देशी, मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार. जननी जठर तू प्रभु नाम, जननी जठर तू प्रभु नाम, नाम तुझे घेता श्रीरामा तू माझा यजमान. शबरीला ती उष्टी बोरे, शबरीची ती उष्टी बोरे, खाताना तिला राम दिसे, खाताना तिला राम दिसे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. अशी मला गाणी आठवत असतात आणि मी बोलत असतो. काय नाही, देवाचं नामस्मरण कामामध्ये करत असताना आपल्याला आनंद असतो. कारण अगरबत्ती देवाच्या समोर सतत अगरबत्ती लावणं, हरिओम हरिओम करणं, त्याला देवाची पूजा म्हणत नाहीत. तर असं आपण देवाच्या बाबतीत सतत करत असतो. त्याच्यानंतरला हर घर में अब एक ही नाम श्री श्री राम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, ए भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. अशी मला गाणी आठवत असतात सतत आणि मग मी ती बोलत असतो. त्याच्यातून आपल्या देवाचं नामस्मरण पण होतं, आपलं काम पण होतं आणि सगळंच होतं. तर असे आपले प्रयत्न सतत चालू असतात. त्याच्यानंतरला घरी असल्यावरती कॉमेडीचे शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो मी, तर त्या तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बाकी तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतच असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल आणि मला सुद्धा तुमच्या वतीने सपोर्ट होईल. तर आजचा 31चा दिवस आहे, 31 डिसेंबर हा दिवस तुमचा कसा चालला आहे किंवा 31 डिसेंबरला कोणाकोणाला सुट्टी आहे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतरला आपण प्रयत्न आपले चालू आहेत व्हिडिओच्या संदर्भात, आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. पण आता एक मगाशी एक जी व्हिडिओ मला आठवली ती गर्लफ्रेंडबद्दल होती. गर्लफ्रेंड असते आपली आणि ती आपण वडापावच्या दुकानात गेल्यावरती 4-5 वडापाव खातो, पण त्याच्यानंतरला ती असे पण बोलते की मला अजून 4-5 वडापाव पार्सल दे. तिला घरात द्यायचे असतील माहिती नाही, पण ती असं सांगणार मग नंतरला की पार्सल दे, मी तुझी आठवण आल्यावर खाईन. म्हणजे आता काय बोलायचं असं. तर ते असं सगळं आहे, त्याच्यामुळे ती गडबड होते सगळी.
आता कामातून मला वेळ मिळाला म्हणून तर. पोलीसवाल्या सायकलवाल्या बिरेक लावून थांब, जाऊया डबल सीटर लांब लांब लांब, डबल सीटर लांब लांब लांब, ला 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 ला. आमच्याकडची गाणी लय भारी आहेत. गोमू माहेरला जाते हो नाकवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. नाही गोवाला नाही, सॉरी गोवाला. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, अंगात त्यांच्या भरली शहारी, हो त्यांच्या अंगात भरली शहारी. गोमू माहेरला जाते हो नाकवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. ला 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 ला. उमामी उमामी तुमची मुलगी लय सुंदर, उमामी मुलगी लय सुंदर. कामामधून आपण असा विरंगुळा सतत करत असतो. राम सिया राम सिया राम जय जय राम. अजून मला गाणी बरीचशी आठवतात, आता आता आठवत नाहीत नेमकी. गाडीवरती असलो ना की भरपूर गाणी आठवतात, म्हणजे बोलत बोलत जातो मी गाणी ते. एकदंताय गौरीपुत्राय गौरी बालचंद्राय ला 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 ओ हो हो ला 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 ला. आता शिट्टी पण वाजवतो आपण, भारी एकदम मस्त वाटली.
हे विसलचं भरपूर कलागुणांनी आपण सजून जायचं असतं. तसंच आपले सतत प्रयत्न चालू असतात. आणि जे जे आपल्याला लाईव्हला येतात त्या सगळ्यांनी नक्की कमेंट करा, कोण कोण आलेत, कुठून कुठून पाहताय आपले व्हिडिओ, तुमच्याकडे कुठपर्यंत पोहोचतायत, महाराष्ट्रात कुठच्या राज्यांच्या, जिल्ह्यांच्यात, गावांच्यात. तर हे कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून बघताय आपल्याला, कुठून कुठच्या गावातून व्हिडिओ पाहताय हे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण तुमचं नाव घेऊ शकतो, सांगू शकतो की बाबा आपले असे असे सबस्क्रायबर आहेत आणि ते आपल्याला ह्या ह्या गावातून पाहतात, तर बरं वाटतं. आणि 31 डिसेंबरचं तुमचं प्लॅनिंग काय आहे हे कमेंट करून सांगा. जमलं तर मला सुद्धा बोलवा, एखाद दुसरी बियर द्या, वाटली झेपली तर पिऊ, तसं काय मी घेत नाही, पण सांगितला म्हणजे तुमच्याकडनं घेणार आणि दुसरीकडे देणार, झोलझाल पार्टी असं. आणि काय आहे, विषय गंभीर असला तरी आपण खंबीर राहायला पाहिजे, बरोबर की नाही? जरी सतत असं वाटतंय की आपण पण कॉमेडी करत राहावं, कॉमेडीचे व्हिडिओ टाकत राहावे, अपलोड करत राहाव्या, पण कामातून वेळ भेटत नाही. आता काय करायचं बरं मला सांगा. मग कामातून वेळ भेटत नसेल तर काढ, कामातनं वेळ भेटत असा नाही बोलायचा, कामातनं वेळ भेटत नसेल तर काढ आणि व्हिडिओ बनव आणि लोकांचं मनोरंजन करत राहा, असं मला वाटतं. म्हणून तर मी तसं करत असतो. तर आता बघूया आपल्याला अजून कशा नवीन नवीन किंवा तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि कोण कोण लाईव्हला येत आहे किंवा तुम्ही कुठून पाहताय आपल्याला हे कमेंट करून जर सांगितलं कमेंट बॉक्समध्ये, तर तुमचं नाव, तुमचं गाव कुठचं आहे हे जर सांगितलं तर मला सुद्धा बरं वाटेल जरा, की आपले सबस्क्रायबर मंडळी आपल्याला कुठून तरी पाहतायत. कारण आपल्याला व्हिडिओ करण्यासाठी तुमच्यामुळेच एक हे भेटतं, उत्स्फूर्त भावना की चला आपल्याला कोणतरी पाहतायत, कोणतरी लोक आपल्यासोबत आहेत, सपोर्ट करतायत, तर ते बरं वाटतं जास्त. म्हणजे कुठून तरी लोकांनी आपल्याला सपोर्ट केला पाहिजे किंवा आपण लोकांसाठी काम केलं पाहिजे. भले आपण सामाजिक गोष्टीतून नाही करू शकत, कारण आपली परिस्थिती तशी नाही, किंवा आपण सामाजिक दृष्टिकोनातून बघू शकतो, लोकांना सांगू शकतो की बाबा तू चुकतोयस, हे नको करूस, पण राजकारणांसारखं आपण सामाजिक होऊ नाही शकत किंवा राजकारणामध्ये जाऊ नाही शकत. त्याच्यामुळे जेवढं होईल शक्य तेवढं आपण आपल्या परीने सोशल मीडियाच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचत राहणं, एक आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न असं हवं तर म्हणा, पण प्रयत्न चालू आहेत.
कधी ना कधीतरी यश तर मिळतंच. काय मंडळी, बरोबर ना? तर आता आपण लाईव्ह स्टॉप करूया आणि आपल्या कामाला सुरुवात करूया. आपल्याला कोण पाहतंय, कुठून पाहताय हे कमेंट करून नक्की सांगा, कारण व्हिडिओ बनवत असताना आम्हाला आता वेगवेगळ्या व्हिडिओ बनवायचे आहेत. गावाला जायचं आहे, गावी गेल्यावरती वेगवेगळ्या व्हिडिओ बनवायचे आहेत. आम्ही माईकसुद्धा घेतलेत ग्रेनारोचे, तर त्याचा जास्त फारसा उपयोग पाहायला मिळाला नाही, कारण हे बघा, हे आपले ग्रेनारोचे माईक आहेत आणि ह्यांच्यामुळे आवाज व्हिडिओचा चांगला होतो, पण आपण अजून ते यूज नाही केलेले आहेत त्याच्यामुळे, कारण ते माझ्या मोबाईलला बसत नाही, मनीच्या माझ्या बायकोच्या मोबाईलला ते हे बसतात. ते कसे आहेत ते मी तुम्हाला दाखवतो, त्यांचा सेटअप कसा असतो काय असतो मी तुम्हाला दाखवतो. तर हे असं वॉरंटी कार्ड आहे त्यांचं, वॉरंटी कार्ड भेटलं आहे आपल्याला. आणि एक ते हे असतं म्हणजे कार्ड आहे, ते कसं काय यूज करायचं ते दाखवलं आहे त्यांनी. आणि हे ग्रेनारोचे माईक आहेत, बघितलेत, आत्ता नवीन आलेत आपल्याकडं आणि ते आता वापरायची वेळ आली. आज 31ची एखादी व्हिडिओ बनवायचा विचार चाललाय, माझा मित्र जर अजय आला तर. आणि असं असतात आतमध्ये, याची क्वालिटी कशी आहे काय आहे अजून मला ते समजलं नाही आहे, त्याच्यामुळे हे मला शक्यतो यूज करायला माझ्या त्या मोबाईलला बसत नाही, कारण ह्याची पिन आहे चपटी पिन आहे, हे बघा अशी. आणि माझा मोबाईल आहे तो म्हणजे जुन्या जुन्या टाईपचा आहे, त्याच्यामुळे जरा गडबड होते सगळी. पण ठीक आहे, बघू आता कसं काय होतंय काय होतंय. प्रयत्न चालू आहेत आणि प्रयत्न करत राहायचं सतत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचता येईल तर पोचायचं, व्हिडिओ करायच्या कामात लक्ष द्यायचं. आणि घरी आमचे आई बाबा आहेत, पप्पा आहेत, दादा आहे, फॅमिली आहे, सगळ्यांच्या सोबत राहायचं, हेच ह्याच्यातच आनंद आहे. बाकी काय, आपल्याला कुठं जायचं आहे, चंद्रावर थोडी जायचं आहे. चंद्रावर जर पाठवलं आणि तिकीट भेटत असेल तर जाव, काय घे बाबा जा, चल 100-200 घे आणि चल सोड चंद्रावर. पण नाही, असं पण नाही होत, कोण चंद्रावर नेणारा पण नाही आहे. सगळी मोठी मोठी लोकं जातील, आपण राहू खेडेगावातील गरीब माणसा व्हिडिओ बनवत, असं सगळं आहे. बाकी तुम्ही कसे आहात, 31ला काळजी घ्या एकमेकांची. जर दारू कमी पडत असेल तर जास्त पिया, झिंगून जा, पण दुसऱ्या दिवशी कामाला जायचं आहे तुम्हाला, त्याच्यामुळे जास्त पिऊ नका असं सांगतो तुम्हाला. बाकी काय नाही, चला आता ऑफलाईन जातो. बाकी कोण सध्या सबस्क्रायबर मंडळींपर्यंत आपले नोटिफिकेशन पोहोचत नाही आहेत, त्यासुद्धा पोचतील. आपण प्रयत्न सतत करत राहू, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घेता येईल आणि तुमच्याशी कनेक्ट राहता येईल. तर धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. तुम्ही आलात, तुमचा बहुमूल्य वेळ आपल्याला दिला त्याबद्दल धन्यवाद.
इथेच थांबतो. बाय.